नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. रामभक्तांची सेवा करण्याचं भाग्य मिळाल्यामुळे धन्य झालो. डॉक्टर अशोक ओळंबे. अकोला स्थानिक अकोला, वाशिम, बुलढाणा जिल्ह्यातून शेकडो रामभक्त अयोध्या येथे विराजमान श्री रामप्रभू यांचे दर्शनाला जाण्यासाठी अकोला रेल्वे स्थानक येथे दिनांक 12 फेब्रुवारी 2024 सायंकाळपासून तर रात्री 1 वाजेपर्यंत आस्था स्पेशल ट्रेनद्वारे जाण्यासाठी येत होते. यामध्ये बुलढाणा, वाशिम, अकोला ग्रामीण भागातील रामभक्तांचे तसेच त्यांच्या नातेवाईकांचे अकोला रेल्वे स्टेशन येथे मोठ्या प्रमाणात आगमन झाले असता अयोध्या येथे जाणाऱ्या रामभक्तांसाठी भाजपा नेते तथा सचिव ओबीसी मोर्चा महाराष्ट्र डॉक्टर अशोक ओळंबे यांच्या वतीने भव्य स्वागत व राम खिचडी महाप्रसाद व जलवितरणाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जय श्रीराम, जय जय श्रीराम, देश का बल बजरंग दल अशा घोषणांनी रेल्वे स्थानक परिसर दणाणून गेला होता. यावेळी महिला, पुरुष, युवा शक्तीसह 700च्या वर रामभक्त नागरिकांनी राम खिचडीचा लाभ घेतला. कार्यक्रमाला माननीय आमदार वसंत खोटरे, माननीय आमदार नारायणराव गव्हाणकर, सचिन पाटील, ॲडव्होकेट राजनारायण मिश्रा, रवींद्र जैन, शशिकांत पप्पू बुलबुले, आशिष पवित्रकार, हरीश आलिम चंदानी, सचिन बोरेकर, संजय चौधरी, आशुतोष काटे, प्रवीण देशपांडे, प्रभाकर वानखडे, राजेश मिश्रा, विजय मोटे, श्रीकांत यखंडे, गजानन गोलाईत, सागर नावकार, निखिल मोरे, भैयू पाटील, आनंद चौबे, शिव बगेरे, आशिष मिश्रा, डॉक्टर संजय धोत्रे, आशिष शर्मा, प्रवीण अग्रवाल यांच्यासह मोठ्या संख्येने रामभक्त उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.